सुटला, एक हातातच राहिला. सतरा सुटला आणि सतरा मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ आहे. आयऱ्या गायऱ्याचं काम नाही, छकड्यात पाय ठेवल्यावर कळतंय काय आहे काय नाही. अतिशय सुंदर अशी गाडी पळते अड्याल बावधनकरांचा लक्ष आणि द्वारलीकरांचा हरण्या. छोट्याचं निर्वाद वर्चस्व. पंच निकाल, पंच गड क्रमांक सतराचा निकाल, निकाल आणि निकाल. सतराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पळगाडी वेताळ बुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा एक नंबराला विजयी बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी.